Solapur Lok Sabha निवडणूक प्रचाराच्या निमित्ताने पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील तांडोर, सिद्धापूर, अरळी, बोराळे व डोणज या गावांना आमदार राम सातपुते यांनी सदिच्छा भेट देत उपस्थित गावकऱ्यांशी संवाद साधला. या भेटीप्रसंगी ठिकठिकाणी आमदार राम सातपुते यांचे स्वागत सत्कार करण्यात आले. अब की बार मोदी सरकार अशा घोषणाही यावेळी देण्यात आल्या. विजयासाठी शुभेच्छाचा वर्षावही करण्यात आला. या दरम्यान उपस्थित ग्रामस्थांशी संवाद साधत सोलापूर मतदारसंघात येणाऱ्या काळात अनेक प्रश्नावर काम करणार असल्याची ग्वाही यावेळी आमदार राम सातपुते यांनी दिली. आपल्या मतदारसंघासाठी सदैव उपलब्ध राहणार असून सोलापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी तुमच्या आशीर्वादाची साथ हवी अशी भावनाही यावेळी आमदार राम सातपुते यांनी व्यक्त केली. यावेळी आमदार समाधानदादा आवताडे यांनी मार्गदर्शन केलं. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी अनेक लोकांकल्याणकरता निर्णय घेतले आहेत. त्यामुळे भारत नव्या उमेदीने प्रगतीकडे वाटचाल करीत आहे. मोदीजींच्या सक्षम नेतृत्वाखाली देशाचं नाव जगभर उंचावेल. विकासाची गती अशी सुरू ठेवण्यासाठी लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार श्री राम सातपुते यांना ऐतिहासिक मताधिक्याने विजयी करा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. या प्रसंगी युवा नेते प्रणव मालक परिचारक, जिल्हा सरचिटणीस शशिकांत नाना चव्हाण, युवा मोर्चा अध्यक्ष सुदर्शन यादव यांच्यासह सर्व गावाचे सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.